नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, सध्या पावसाळी हंगामामध्ये जी टोमॅटो लागवड आहे, या पावसाळी हंगामामध्ये जमिनीमधनं उद्भवणारे रोग मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रस्त करतायत. त्याच्यामध्ये दोन मेजर रोग त्रास देत आहेत, ते म्हणजे एक बॅक्टेरियल विल्ट, जो रायल्स्टोनिया सोलॅनोसियारम नावाच्या जीवाणूमुळे येतो आणि दुसरा पिथ नेक्रोसिस, जो तुम्हाला सुडोमोनास कोरुगेटा नावाच्या जीवाणूमुळे येत असतो. आता हे दोन्ही जे रोग आहेत हे बॅक्टेरियल जीवाणू ज्याला आपण म्हणतो त्याच्यामुळे येत असल्यामुळे याचे येण्याचे कारणं आणि त्याचे कंट्रोल मेजर हे बऱ्यापैकी सेम असल्यामुळे आपण हे जे रोग आहेत हे का येतात याच्याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे टेम्परेचर. वातावरणामध्ये जर 18 ते 25 डिग्रीच्या दरम्यान जर टेम्परेचर असेल तर अशा वातावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बॅक्टेरियल रोग हे अटॅक करत असतात. दुसरा सर्वात महत्त्वाचं, जमिनीमध्ये अतिओलावा. जमीन जर तुमची वापसा स्थितीला येत नसेल, कंटिन्यू जमिनीमध्ये ओलावा आणि हाय आर्द्रता, ज्याला आपण ह्युमिडिटी म्हणत असतो, ती जर राहत असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये बॅक्टेरियल डिसीजचं इन्फेक्शन हे तुमच्या प्लॉटमध्ये होतं आणि त्याचा परिणाम हा तुमच्या उत्पादनावरती होत असतो. तिसरं सर्वात महत्त्वाचं कारण कमी सूर्यप्रकाश. आता आपण टेम्परेचरचा जो विषय काढला त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश हा मेजर इश्यू आहे. कंटिन्यू जर तुमच्या प्लॉटमध्ये एक आठवडा 15 दिवस जर सूर्यप्रकाशच मिळालेला नसेल झाडाला आणि जमीन जर झाड असेल, पाणी धरून ठेवणारी असेल आणि जर वापसा स्थिती येत नसेल तर अशा प्लॉटांमध्ये हे बॅक्टेरियल डिसीज मोठ्या प्रमाणात येत असतात. त्याच्यानंतर पुढचं कारण म्हणजे अतिनत्राचं प्रमाण. जमिनीमध्ये आपण जरी नत्र देत नसलो तरी झाड ह्या क्लायमॅटिक कंडिशनमध्ये म्हणजे हाय ह्युमिडिटी, लो टेम्परेचर आणि सूर्यप्रकाश नसणं अशा क्लायमेटमध्ये वातावरणामधनं नायट्रोजन हा झाड स्थिर करत असतो आणि त्यामुळे झाडामध्ये विगरस ग्रोथ होते आणि ते झाड थोडंसं बॅक्टेरियल रोगाला लवकर बळी पडतं, कारण त्याच्यामध्ये इतर जे अन्नद्रव्य आहेत जे कमी सूर्याच्या प्रकाशामुळे झाड घेऊ शकत नाही, मेजरली मुख्य अन्नद्रव्यामधला पोटॅशियम, दुय्यम अन्नद्रव्यामधला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या तीन अन्नद्रव्याचं झाडामध्ये ॲब्सॉर्प्शन ह्या वातावरणात कमी होतं आणि त्याच्यामुळे झाड हे लवकर त्या रोगांना किंवा बॅक्टेरियल रोगाला बळी पडतं. त्याच्यानंतर अजून एक कारण म्हणजे दाट लागवड. जिथं लागवड तुमची 1.25-1.5 फुटाच्या अंतरावर आहे, झाड जमीन आहे, प्रॉपर सूर्यप्रकाश तुमच्या बोधाला बेडवरती पडत नाही आहे, अशा ठिकाणी ह्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसतो. आणि मेजरली जिथं खूप जास्त ड्रीपचं पाणी साचून राहते, ज्याला आपण वॉटर लॉगिंग कंडिशन म्हणतो. काही काही ठिकाणी असं लक्षात येते की 8-8 लिटर, 12-12 लिटरचा ड्रिपर डिस्चार्ज असलेले ड्रिप लाईन्स असल्यामुळे तुम्ही जे पाणी देता ते पाणी तुमच्या बोधामध्ये उभं खाली जातं, जमिनीचा बोध जो आहे तो बोध वापसा स्थितीत प्रॉपर राहत नाही आणि नसल्यामुळे मग तिथं लॉगिंग कंडिशन झाली, मुळी ब्लॉक झाली आणि मुळी ब्लॉक झाली का मुळी सडते आणि जर मुळीला सडवा आला किंवा मुळी खराब झाली तर तिथं जखम तयार होते आणि त्या जखमेमधनं तुमच्या झाडामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री करत असतं. म्हणून मुळीला जखम कशी होणार नाही, म्हणजे मुळीच्या आरोग्याकडे आपण कसं लक्ष देऊ, याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे. तर बॅक्टेरियल रोगाचे इन्फेक्शन कोणत्या कारणामुळे होऊ शकतं याच्यावरती आपण चर्चा केली. त्याच्यामध्ये मेजर एक पॉईंट आपल्याला बाहेर मिळाला, तो म्हणजे जमिनीमधील मुळीला इन्फेक्शन होणं. आणि इन्फेक्शन होण्याचं मेजर कारण असतं वॉटर लॉगिंग. वॉटर लॉगिंग झाली, एरेशन जर जमिनीमधनं मुळीला मिळालं नाही तर मुळी खराब होते, सडते, सडली म्हणजे तिला जखम तयार होते आणि तिथून बॅक्टेरियल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात तुमच्या प्लॉटमध्ये घुसतं. सो याला उपाययोजना आपण काय काय करू शकतो, तर याच्यामध्ये मेजर पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या प्लॉटमध्ये अशी परिस्थिती दिसत नसेल पण मागच्या काही 1-2 वर्षाचा अनुभव आहे की माझ्या प्लॉटमध्ये सर हा प्रॉब्लेम येतोच, तर आपण प्रतिबंधक म्हणून बघा, बॅक्टेरियल रोगाला प्रतिबंधक उपाययोजना ही खूप जास्त फायदेशीर ठरते क्युरेटिव्हपेक्षा. म्हणजे आल्यानंतर त्याला मॅनेजमेंट करणं हे थोडंसं अवघड जातं किंवा खूप अवघड जातं असं मी म्हणेल. तर आपण प्रतिबंधक म्हणून काय काय करू शकतो त्याचे काही पॉईंट्स मी लिहिलेले. सर्वात महत्त्वाचं, बरेच शेतकरी पाणी ड्रिपने देत नाही, कारण पावसाचं पाणी किंवा पाऊस पडत असल्यामुळे त्यांना असं वाटतं की जमिनीमध्ये भरपूर ओलावा आहे म्हणून ड्रिपने पाणी ते शेतकरी देत नाही. ड्रिपने पाणी न दिल्यामुळे तुमच्या पावसाच्या पाण्यामुळे बोध जो आहे तो कॉम्पॅक्ट होतो, चिकट होतो आणि बोध चिकट झाला, कॉम्पॅक्ट झाला तर तुमच्या जमिनीमध्ये एरेशन डेव्हलप होत नाही. म्हणून माझं प्रत्येक शेतकऱ्याला एक सांगणं आहे की पावसाळी वातावरण आहे, जमीन थोडीशी पाणी धरून ठेवणारी आहे, तरीसुद्धा थोडंसं ड्रिपचं पाणी तुमच्या बोधामध्ये जर गेलं तर तुमच्या ड्रिपमधनं जे पाणी बोधात उतरतं त्या पाण्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये एरेशन डेव्हलप होण्यासाठी मदत होते. बरेच शेतकरी 15-15 दिवस, 20-20 दिवस ड्रिपने पाणी देत नाही, तर ती एक चूक होताना दिसते. तर आपल्याला मी म्हणत नाही की खूप मोठं पाणी द्या, पण थोडंसं ड्रिपने एक अर्धा तास तुम्ही जमिनीच्या प्रकारानुसार 5 दिवसातनं, 7 दिवसातनं, 8 दिवसातनं जमिनीच्या प्रकारानुसार जर तुम्ही ड्रिपचं जर थोडं पाणी चालू ठेवलं तर त्या पाण्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये साचलेले क्षार असतील, खारवा असेल तो निघून जातो, एरेशन डेव्हलप होतं जमिनीच्या मुळीच्या सानिध्यामध्ये आणि ॲटोमॅटिकली तुमचा बोध हा थोडासा पोकळ होण्यासाठी मदत होत असते. ही एक प्रॅक्टिस तुम्हाला करणं गरजेचं आहे. काही शेतकरी खूप जास्त पाणी देतात ड्रिपने, तर अति पाण्यामुळे सुद्धा दलदल निर्माण होते, प्रॉपर वापसा राहत नाही.
मी कायम म्हणत असतो की आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार तुमचा ड्रिपर डिस्चार्ज असणं गरजेचं आहे. तर आता तो विषय नाही आहे, पण मी तो मुद्दा का हायलाईट करतोय, कारण पाणी आणि बॅक्टेरियल डिसीज हे खूप जवळचं नातं आहे. त्याच्यावरती आपल्याला जर काम करायचं असेल प्रतिबंधक म्हणून तर ड्रिपर डिस्चार्ज, वापसा कंडिशन, त्यानुसार पाणी नियोजन आणि त्यानुसार खताचं नियोजन याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे बोडाला माती लावणं. बरेच शेतकऱ्यांना सवय असते की महिना दीड महिना झाला का बाहेरची माती बोडाजवळ लावायची, एरेशन पॅक होतं, मुळी ब्लॉक होते आणि तिथून मग प्रॉपर हवा बाहेर न आल्यामुळे जमिनीमध्ये लवकर वापसा तयार होत नाही आणि मग झाडाच्या वरती तुम्हाला रूट्स दिसतात. रूट्स तुमच्या झाडाच्या म्हणजे जमिनीला लागून त्या भागामध्ये जर दिसायला लागले का समजायचं की हे प्राथमिक लक्षण आहे तुमच्या बॅक्टेरियल डिसीजचं. कुठेतरी एखाद्या दोन झाडांना जरी दिसायला लागलं तरी समजायचं की तुमच्या प्लॉटमध्ये आता बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप झालेले आहे. कारण वरती मुळी फुटणं म्हणजे तुमच्या जमिनीमधली मुळी ब्लॉक झाली, अनएरोबिक कंडिशन तिथे डेव्हलप झाली आणि त्याच्यामुळेच तुम्हाला वरती रूट्स डेव्हलप होतील आणि वरती रूट्स डेव्हलप झाले का जमिनीमधली मुळी ब्लॉक झाल्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन तुमच्या झाडामध्ये एंट्री करेल आणि तुमचं झाड मरीला किंवा ज्याला आपण पिथ नेक्रोसिस म्हणतो त्याला बळी पडेल. आता पिथ नेक्रोसिस आणि मर ह्या दोन्ही बॅक्टेरियलच डिसीज असल्यामुळे मी कॉमनली त्याच्यावरती बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर नत्रयुक्त खताचा वापर शक्यतो अशा वातावरणामध्ये करायचा नाही आहे. ज्या खतामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅश तुमच्या झाडाला देता येईल अशा खतांचा वापर, अशा ग्रेडचा वापर जर तुम्ही जमिनीमध्ये केला तर तुम्हाला जमिनीमध्ये हे जे तीन अन्नद्रव्य मी सांगितले हे एरेशन डेव्हलप करतात. हे कॅटायन्स असल्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये फ्लॉक्युलेशन प्रोसेस क्रिएट करतात आणि तुमच्या जमिनीमध्ये थोडीशी हवा खेळती राहते, त्याच्यामुळे मुळीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चाल करते. मेजरली कॅल्शियम तुमच्या जमिनीमध्ये फ्लॉक्युलेशन डेव्हलप करतो. कॅल्शियम तुमच्या जमिनीमधील रूटला ग्रो करण्यासाठी मदत करत असतो, रूट टिप्स वाढत असतो, म्हणून त्या अन्नद्रव्यावरती जमिनीमधनं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपल्या जमिनीमध्ये सूर्यप्रकाश डायरेक्ट कसा कनेक्ट होईल त्याच्यासाठी जमिनीमध्ये म्हणण्यापेक्षा बोधावरती त्याच्यासाठी थोडं काम करावं लागेल. खालच्या भागाचा जो बुडपाला म्हणतो आपण तो जर तुम्ही थोडा काढला, जे पान तुमच्या जमिनीला खेटतंय, जे पान तुम्हाला त्या बोधाला दिसण्यासाठी अडचण करतंय, असे पानं जर तुम्ही काढून घेतले तर सूर्यप्रकाश तुमच्या बोधावरती डायरेक्टली लागेल आणि तुमचा बोध लवकर वापसा स्थितीला येण्यासाठी मदत होत असते. हा पण एक खूप चांगला पॉईंट आपल्याकडे आहे, तर त्याच्यावरती सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याने काम करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये दोन्ही दोन्ही गोष्टी साध्य होतील. एक तुमचं गेरवा असेल तो पण कंट्रोलमध्ये राहील, सूर्यप्रकाश प्रॉपर मिळाल्यामुळे तुमच्या झाडाला फुलधारणा फळधारणा होण्यासाठी सुद्धा मदत होईल, त्याच्यामुळे त्याच्यावरती काम करायचं आहे.
त्याच्यानंतर समजा तुमच्या प्लॉटमध्ये जर असं इन्फेक्शन दिसायला लागलं, म्हणजे मरीचं किंवा तुमच्या प्लॉटमध्ये पीथ नेक्रोसिसचे सिमटम्स, म्हणजे कसं झाडामध्ये जी स्टेम असते, म्हणजे जे खोडं असतात त्या खोडांवरती असे काळे काळे स्पॉट तुम्हाला दिसायला लागतात. ते स्पॉट हळूहळू हळूहळू वाढतात. दुसरी गोष्ट, तुमच्या झाडाच्या मातीला लागून जो भाग असतो तिथं व्हाईट रूट्स डेव्हलप व्हायला सुरुवात होते. तिसरं सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर ते झाड जिथं तुम्हाला काळा डाग दिसला तिथं जर मोडलं किंवा काढलं तर मधला जो गाभा आहे, ज्याला आपण पीथ म्हणतो, तो असा सडलेला काळा पडलेला दिसतो. हे जर तुम्ही ते झाड थोडे दिवस तसंच ठेवलं तर ते झाड असं मरताना सुद्धा दिसतं. आणि समजा ते झाड उपटून आणि तुम्ही जर ते कापलं तर मध्ये पूर्ण जेवढा पण झायलेम आहे त्याचा तेवढा पूर्ण सडून गेलेला दिसतो. असं जर तुमच्या प्लॉटमध्ये कुठे दिसायला लागलं तर समजायचं की तुम्हाला इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. आणि हा जो बॅक्टेरियल रोग आहे हा एका झाडाला इन्फेक्ट झाला का ते पाणी जरी पुढच्या झाडाला गेलं तरीसुद्धा त्याचं इन्फेक्शन हे वाढतं तुमच्या जमिनीमध्ये. त्याच्यामुळे मग असे झाडं तुम्हाला जर काढता आले तर खूप चांगली प्रॅक्टिस आहे. तुम्ही असे इन्फेक्टेड 1, 2, 3, 4 जेवढे झाडं तुमच्या प्लॉटमध्ये सुरुवातीला तुम्हाला दिसले तेवढे झाडं काढणं आणि जिथं तुम्ही प्लॉट म्हणजे ते झाड उपटलं तिथं लगेच एखादी चांगली केमिकल ड्रेंचिंग करून घेणं ही एक प्रतिबंधक म्हणून प्रॅक्टिस आहे. त्याच्यावरती सुद्धा तुम्ही काम करू शकता. त्याच्यानंतर आपण एक बायोलॉजिकल कॉम्बिनेशनचा वापर ह्या रोगासाठी प्रतिबंधक म्हणून करू शकतो. त्याच्यामध्ये आम्ही पहिलेपासून सांगत आलेलो ते म्हणजे कन्सर्ट, जे की एक बॅक्टेरियल कॉन्सर्शिया आहे, ते 1 लिटर प्लस प्रोबियॉन 1 लिटर प्लस त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा साधारणतः 1 किलो, असं कॉम्बिनेशन तुम्हाला पहिलेपासून लागवड झाल्यापासून ते तुमचं प्लॉट जोपर्यंत राहील अशा अवस्थेमध्ये कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यातनं हे बॅक्टेरियल ॲप्लिकेशन जमिनीमध्ये करत राहणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण बॅक्टेरियल कॉम्बिनेशन जर जमिनीमध्ये तुम्ही जे कन्सर्ट, प्रोबियॉन आणि ट्रायकोडर्मा तुम्हाला सांगितलं, हे तुमच्या जमिनीमध्ये बुरशीजन्य रोग किंवा जीवाणूजन्य रोग, white root development, aeration, nutrient availability ह्या गोष्टींवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. म्हणून याचं ॲप्लिकेशन तुम्हाला प्रतिबंधक म्हणून करत राहणं गरजेचं आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं एक बॅक्टेरियल म्हणजे बायोलॉजिकल प्लस केमिकल कॉम्बिनेशन तुम्हाला जमिनीमध्ये आपण रिकमेंड करतो, ते म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोबेज. मित्रांनो, हा जो प्रॉडक्ट आहे हा बॅसिलसचा कॉन्सोर्शिया आहे. याच्यामध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारच्या बॅसिलस स्पेसीज आहेत ज्या जमिनीमधनं डेव्हलप होणाऱ्या रोगांवरती, मग ते बॅक्टेरियल असो किंवा फंगल असो, या रोगांवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. हे जे प्रोबेज हे जे प्रॉडक्ट आहे हे जस्ट आत्ता 1 महिन्यापूर्वी लॉन्च झालेलं प्रॉडक्ट आहे. या प्रॉडक्टची खासियत म्हणजे एकाच बॉटलमध्ये तुम्हाला वेगवेगळे 4 प्रकारचे बॅक्टेरियल स्पेसिस मिळतात आणि त्याच्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये वेगवेगळे फायदे होतात. जसं फायटो हार्मोन क्रिएशन असेल, फंगल म्हणजे अँटी फंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असेल, त्याच्यानंतर न्यूट्रिएंट सोल्युबिलिटी प्रॉपर्टी असेल, अशा बऱ्याचशा प्रॉपर्ट्या तुम्हाला त्या प्रॉडक्टमधनं, एकाच प्रॉडक्टमधनं मिळून जातात आणि एक उत्कृष्ट जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य उत्पादन म्हणून आज मार्केटमध्ये त्याचं नाव होतंय. तर ते प्रोबेज साधारणतः 1 लिटर प्लस त्याच्याबरोबर तुम्ही आंतरप्रवाही चांगलं बुरशीनाशक आंतरप्रवाही घ्यायचं, शक्यतो कॉन्टॅक्ट टाळायचं आहे. मग तुम्ही तिथं थायफिनेट मिथाईल घेऊ शकतात साधारणतः 500 ग्राम किंवा हेक्झॅकोनाझॉल घेऊ शकतात साधारणतः 500 मिली किंवा अजून एखादं समजा एक तुमचं किटाझिनसारखं एखादं मॉलिक्यूल घेऊ शकतात. तर ते प्लस त्याच्याबरोबर प्रोबेज प्लस त्याच्याबरोबर प्रोबिऑन. प्रोबिऑन का? कारण प्रोबेज आणि हे आंतरप्रवाही बुरशीनाशक याचं ॲब्सॉर्प्शन झाडामध्ये चांगलं होण्यासाठी रूट डेव्हलपमेंट खूप महत्त्वाची असते, कारण आंतरप्रवाही त्याला काम करायचं असतं. तर प्रोबिऑनमधले जे अमिनो ॲसिड्स आहेत ते रूट डेव्हलपमेंटला काम करतील आणि ह्या दिलेल्या केमिकल आणि बायोलॉजिकल जे आपण बुरशीजन्य उत्पादन देतोय त्याचा तुम्हाला मेजरली केमिकलचा रूट डेव्हलपमेंट मधनं, रूटमधनं ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी आणि प्रोबेजमधील बॅक्टेरिया जे आहेत, ज्या आपण बॅसिलस स्पेसिस म्हणतो, याला अन्न म्हणून प्रोबिऑनमधील ॲमिनो ॲसिड्स काम करतात आणि त्याच्यामुळे ॲक्टिव्हिटी ज्या प्रोबेजमधील बॅक्टेरियाची ती अजून चांगली वाढते. म्हणून हे कॉम्बिनेशन जे मी तुम्हाला सांगितलं, एक तर थायफिनेट मिथाईल घ्या किंवा कॉन्टाफ घ्या किंवा मग किटाझिन घ्या, तिन्हीपैकी एक घ्या किंवा मग किटाझिनपेक्षा बाविस्टीन जे कार्बनडिझम येतं ते घ्या. 500 ग्रामचं प्रमाण तिन्हीपैकी एकाचं घ्यायचं आणि त्याच्याबरोबर तुम्ही प्रोबेज 1 लिटर मिक्स करायचं आणि प्रोबिऑन साधारणतः 500 ml असं कॉम्बिनेशन बनवून हे तुम्ही थोडंफार तुम्हाला इन्फेक्शन कुठे दिसायला लागलं किंवा प्रतिबंधक म्हणून जरी तुम्ही हे ॲप्लिकेशन जमिनीमध्ये दिलं, जास्त करून प्रतिबंधक म्हणून, तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा, व्हिज्युअल सिमटम्स आणि रिझल्ट्स तुम्हाला याचे दिसून येतील. आता तिसरी स्टेज जी आहे, मी तुम्हाला हे दोन ॲप्लिकेशन प्रतिबंधक म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला. तिसरी स्टेज येते ती म्हणजे इन्फेक्शन झालेलं आहे, थोडंसं दिसायला लागलेलं आहे, तर आता आपल्याला काय करता येईल? तर तिथं थोडं आपल्याला बॅक्टेरियासाईड ॲप्लिकेशन करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय राहत नाही. मग त्याच्यामध्ये एक उत्कृष्ट बॅक्टेरियासाईड म्हणून काम करणारं प्रॉडक्ट म्हणजे कॉपर बेस फंगीसाईड. तर त्याच्यामध्ये तुम्ही एक तर मग कॉपर ऑक्झिक्लोराईड घेऊ शकतात किंवा कॉपर हायड्रॉक्साईड घेऊ शकतात किंवा copper oxychloride plus, sorry, copper sulphate plus मँकोझेबचं combination पण मार्केटमध्ये येतं. जसं की एक तर तुम्ही ब्ल्यू कॉपर घेऊ शकतात किंवा कोसाईड घेऊ शकतात किंवा त्याच्याबरोबर क्युप्रोफिक्स घेऊ शकतात. तिन्हीपैकी एक कॉपर बेस बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर एक आंतरप्रवाही बुरशीनाशक पण घ्यायचे, जसं की तुम्ही कॉन्टॅक्ट घेऊ शकतात किंवा तुम्ही थायफिनेट मिथाईल म्हणजे रोको घेऊ शकतात किंवा किटाझिन घेऊ शकतात. तिन्हीपैकी एक 500 500, 500 लिक्विड असेल तर 500 ml आणि पावडर असेल तर 500 ग्राम असं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर पण थोडंसं तुम्ही 500 ml प्रोबिऑन टाकून घ्यायचं आहे. प्रोबिऑन का? कारण ह्या केमिकलचं ॲब्सॉर्प्शन आणि केमिकलचा शॉक तुमच्या मुळीला होऊ नये म्हणून प्रोबिऑन तिथं सपोर्टिंग म्हणून तिथं 500 ml घ्यायचे. आणि हे कॉम्बिनेशन्स तुम्ही थोडंफार 1-2% इन्फेक्शन दिसायला लागलं का त्याचं ॲप्लिकेशन जमिनीमध्ये करायचं आहे. याच्याबरोबर जर तुम्ही आधी काही अँटीबायोटिक दिलेलं नसेल तर एक साधारणतः 250 ml तुम्ही व्हॅलिडामायसिन पण ह्या कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकतात. व्हॅलिडामायसिन 250 ml घ्या, खूप जास्त प्रमाण घेऊ नका, कारण अति अँटीबायोटिक गेल्यामुळे झाड अजून शॉकमध्ये जातं, म्हणून 250 ml तुम्हाला हे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि हे जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले त्या कॉम्बिनेशनचा वापर जमिनीमध्ये करताना शक्यतो बुडाजवळ न वापरता ड्रीपमधनं करायचं आहे. आता ड्रीपमधनं का? कारण हे जे इन्फेक्शन तुमच्या झाडामध्ये झालेलं आहे हे व्हाईट रूटमधनं इन्फेक्शन होऊन त्यांनी झाडामध्ये एंट्री केलेली आहे आणि आपण ते बुडाजवळ ओतलं आणि व्हाईट रूट साईडला असली तर ते प्रॉपर जे आंतरप्रवाही औषध आपण देतोय त्याचं ॲब्सॉर्प्शन झाडामध्ये होत नाही. म्हणून तुम्हाला ही काळजी घ्यायची की याचं ॲप्लिकेशन शक्यतो ड्रीपमधनं करायचं आहे. ड्रीपमधनं इन the sense खूप जास्त पाणी करायचं नाही आहे, एक 100 लिटर 150 लिटर पाणी करायचं, त्याच्यात हे औषध टाकायचं आणि थोडंसं 10 मिनटं आधी ड्रीप चालू करायचं आणि शेवटच्या 5-7 मिनटामध्ये ड्रीपमधनं हे औषध सोडून आणि परत 5-1 मिनटं ड्रीप चालू करून आणि ड्रीप तुमचं बंद करून द्यायचं. असं शक्यतो ड्रीपमधनं ॲप्लिकेशन केलं तर त्या साईडच्या ज्या डेव्हलप्ड रूट आहे, कारण याचं इन्फेक्शन जे आहे ना मित्रांनो, हे तुम्हाला 1 महिन्यानंतर जास्त करून दिसायला लागतं आणि 1-1.5 महिन्यानंतर बऱ्यापैकी रूट झोन तुमचा डेव्हलप झालेला असतो, 1.5-1.5 2-2 फुटापर्यंत मुळी गेलेली असते. म्हणून ड्रेंचिंग बुडावर ओतण्यापेक्षा जर तुम्ही ड्रिपने त्याचं ॲप्लिकेशन केलं तर दोन फायदे होतात. पहिली गोष्ट म्हणजे झाडाला शॉक बसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शॉक का बसत नाही, कारण कॉन्सन्ट्रेशन डायल्यूट होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे औषध तुमच्या जिथं इन्फेक्शन झालेलं आहे तिथं जातं आणि तिथं गेल्यामुळे तिथून त्याचं ॲब्सॉर्प्शन होतं. जर प्रतिबंधक म्हणून कॉन्टॅक्ट जे आपण दिलेलं आहे ते काम करतं किंवा बाहेरचं जे बुरशी आहे त्याला किंवा जीवाणू आहे त्याला मारण्यासाठी कॉन्टॅक्ट काम करतं आणि आतली जी इन्फेक्शन झालेली जीवाणू आहे ती जीवाणू मारण्यासाठी तुमचं आंतरप्रवाही बुरशीनाशक किंवा जीवाणूनाशक काम करत असतं. सो ह्या 2-3 स्टेपमधनं जर तुम्ही ह्या बॅक्टेरियल डिसीजचं मॅनेजमेंट केलं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा दिसून येतो. मार्केटमध्ये अजून काही कॉम्बिनेशन आहे, जसं तुम्ही सीलर 100 म्हणून एक प्रॉडक्ट आहे, सीलर 100 1 लिटर प्लस प्रोबिऑन असं कॉम्बिनेशन देऊ शकतात. संचार कोसाईड व्हॅलिडामायसिन एक कॉम्बिनेशन आम्ही रिकमेंड करतो, ते तुम्ही देऊ शकतात. पण हे जे आहे हे क्युरेटिव्ह ॲप्लिकेशन आल्यानंतर देण्यासाठीचे कॉम्बिनेशन आहे. प्रतिबंधक म्हणून याचा वापर याच्यासाठी आपण जेवढं काम केलं तेवढं तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. त्याच्यामध्ये मी प्रोबेजचं स्पेशली नाव घेतलं. प्रोबेजचं ॲप्लिकेशन तुम्ही एखादा आंतरप्रवाही बुरशीनाशकाबरोबर कॉम्बिनेशनमध्ये देऊ शकतात, कारण हा जो बॅसिलस असतो हा एंडोस्पोर फॉर्मिंग असतो. त्याच्यामुळे तुम्ही केमिकलमध्ये मिक्स जरी केलं तरी तो स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी एंडोस्पोर फॉर्म करून घेतो, कोटिंग फॉर्म करून घेतो, जेणेकरून त्या केमिकलचा कोणताही साईड इफेक्ट त्याच्यावरती होत नाही आणि जमिनीत एकदा तो गेला, त्याला फेवरेबल कंडिशन मिळाली का तो त्याचे त्याचे काम करायला सुरुवात करून देतो. म्हणून थोडंसं ह्या कॉम्बिनेशन्सवरती काम करा. खूप जास्त अँटीबायोटिकचा वापर जमिनीमध्ये करू नका. डोसेज जे सांगितले त्या डोसेजच्या वरती कॉम्बिनेशन घेऊ नका, कारण अति डोसेज जर तुम्ही जमिनीमध्ये दिले तर त्याचा साईड इफेक्ट जमिनीच्या सुपीकतेवर पण होतो आणि त्याचा साईड इफेक्ट तुमच्या झाडाच्या मुळीवरती सुद्धा होतो आणि मुळी जेवढी डॅमेज झाली तेवढं बॅक्टेरियल इन्फेक्शन वाढतं. म्हणून थोडंसं ही कन्सेप्ट समजून घ्या. पाणी तानावर द्या. ड्रिपने पाणी द्यायचंच नाही असं नाही, पण पाणी थोडं तानावर द्या. वापसा स्थिती कशी डेव्हलप होईल याच्याकडे लक्ष थोडंसं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. बुडाला माती लावण्याची जी प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसमध्ये आपण बाहेरची माती, इन्फेक्टेड माती तिथं बुडाजवळ टाकतो आणि तिथं अजून इन्फेक्शन वाढण्याचे चान्सेस राहतात. आपलं मुळीच्या सानिध्यातलं वातावरण कसं मोकळं राहील, मुळीच्या सानिध्यामध्ये तुमचं एरेशन प्रॉपर कसं राहील, सूर्यप्रकाश प्रॉपर कसा मिळेल, याच्यावरती तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला या रोगापासून खूप चांगल्या पद्धतीने आपण प्रतिबंधक आणि उपचारात्मक आपण काम करू शकतो. धन्यवाद.